ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातून नऊ महिन्यात एक्याऐंशी कोटीचा महसूल. इचलकरंजी येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या माध्यमातून एक एप्रिल ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तब्बल एक्याऐंशी कोटी रुपयांचा महसूल शासनाकडे जमा झाला आहे, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी दिली.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील वाहनधारकांसाठी शहापूर येथील हे कार्यालय महत्त्वाचं ठरलं असून वाहन नोंदणी, चालक परवाना, कर वसुली, परमिट, वाहतूक नियमांची अंमलबजावणी व रस्ता सुरक्षा जनजागृतीची कामे येथे केली जातात. चालू आर्थिक वर्षासाठी एकशे अठरा कोटी रुपयांचे उद्दिष्ट असून मार्च अखेरपर्यंत उद्दिष्ट पूर्णच नव्हे तर अधिक महसूल जमा केला जाईल, असा विश्वासही इंगवले यांनी व्यक्त केला. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर या कार्यालयाकडे एकूण सतरा हजार पाचशे चौऱ्याऐंशी दुचाकी वाहने व चारचाकी, सहा चाकी आणि जड वाहतुकीची बावीस हजार नऊशे सहासष्ट वाहने तर तीन हजार आठशे सोळा इतकी इलेक्ट्रिक वाहनांची नोंद झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
नमस्कार, मी विजय इंगवले, प्रभारी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी. इचलकरंजी कार्यालय हे साधारण शिरोळ आणि हातकणंगले या दोन तालुक्यासाठी फक्त मंजूर करण्यात आलं होतं, परंतु आपल्या इकडची लोकसंख्या आणि वाहनांची संख्या विचारात घेता हे बाकीचे मंजूर झालेल्या महाराष्ट्रातील इतर कार्यालयांच्यापेक्षा सगळ्यात जास्त यशस्वी कार्यालय जर कुठलं झालं असेल तर ते इचलकरंजी झालं आहे. म्हणजे आपल्याला जे गव्हर्नमेंटनं ठरवून दिलेलं महसुली टार्गेट्स होते, उद्दिष्ट जे होते, तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक आम्ही अंमलबजावणी करतो आणि दंडात्मक ज्या वसुली करतो ते एक असतं आणि वाहनाच्या कर रूपी येणारा जो महसूल आहे, या दोन गोष्टी असतात. तर कर रूपी आम्हाला साधारण उद्दिष्ट दिले होतं एक एकशे अठरा कोटी रुपयांचं. त्यापैकी गेल्या नऊ महिन्यामध्ये आम्ही एक्क्याऐंशी कोटी रुपये वसूल ऑलरेडी केलेले आहेत. आणि तडजोड शुल्काचं जे उद्दिष्ट होतं ते साधारण दोन कोटी ऐंशी लाख रुपये होतं. पैकी दोन कोटी वीस लाख रुपये गेल्या नऊ महिन्यामध्ये आम्ही ऑलरेडी अचीव केलेले आहेत. त्यामुळं याच स्पीडनं जर महसुली वसुली चालू राहिली तर आम्ही जे उद्दिष्ट दिले त्याच्यापेक्षा शंभर टक्क्यापेक्षा जास्त उद्दिष्टपूर्ती करून महाराष्ट्रातलं सगळ्यात यशस्वी असं कार्यालय इचलकरंजी हे सिद्ध करू शकू आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल सुरू आहे.